राम जन्माला आल्यानंतर अतिशय सुंदर भावगीत या ठिकाणी महाराज सादर करणार आहेत. चैत्र मासातली ती तिथी आहे, दुपारची वेळ आहे आणि डोक्यावरती सूर्य आलेला आहे आणि अशा वेळेला सूर्य तो थांबलेला आहे. शिरावरती एक सखी दुसरीला विचारते, का ग हा सूर्य कशासाठी थांबला?
अग दोन प्रहर काग शिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी
राम जन्मला,
राम जन्मला ग सखी राम जन्मला. दोन प्रहर काग शिरी सूर्य थांबला, दोन प्रहर काग शिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. कौशल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने.
कौशल्या राणी उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने.
ओघळले आसु सुखी कंठ दाटला,
ओघळले आसु सुखी कंठ दाटला,
ओघळले आसु सुखी कंठ दाटला,
ओघळले आसु सुखी कंठ दाटला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
राजगृहे येईनई सख्य परबनी,
पाहावून हंबरल्या धेनु अंगणी, राजगृही केली नवी सौख्य पर्वणी,
पानावून हंबरल्या धेनू अंगणी, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला.
राम
राम जन्मला सखे राम जन्मला, राम जन्मला सखे राम जन्मला, राम जन्मला सखे राम जन्मला,
हो राम जन्मला सखी राम जन्मला, राम जन्मला सखी राम जन्मला.
बोल सियावर राम
रामचंद्र भगवान की.
ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. बघा, राम जन्माला आल्यानंतर मोबाईल पाहू दे बाळा माझा.
एक एक महाराजचा मोबाईल.
भगवान परमात्मा जन्माला आल्यानंतर अतिशय सुंदर भाव प्रकट केलेला आहे आणि देव जन्माला आणण्याचा आनंद. देव कसा वाटला तुम्हाला सर्वांनी सांगा.
खूप सुंदर.
हं?
खूप सुंदर.
नक्की वा वा.
नक्की महाराज.
भगवान परमात्मा जन्माला आल्यानंतर काही सख्या आल्या, काय गोड भाव आहे. आणि मग त्यांनी पाळणे घाले. किती गोड पाळणा आहे बघा. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू हो दंगा, राजा दशरथा जाऊनी सांगा जुबाळा जुरे जू.
वा.
पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू दंगा, जाऊनी राजा दशरथा सांगा जुबाळा जुरे जू. पहिल्या दिवशी गंगा आली होती. कोण आलं होतं?
गंगा.
गंगा. इथं कोणी आहे का गंगा एखादी? हातवरती करा. गंगा कोण आहे? अरे तू पोरगा आहे रे बाबा.
ते
दुसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी पाची कल्लोळ, बाळाचे रूप आहे सावळ, राम निघाला रावणाचा काळ जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, रामाला राम रामाला बाण धनुष्य करा जुबाळा जुरी जू. ऐका, पहिल्या दिवशी गंगा आली होती, दुसऱ्या दिवशी उमा आली होती, तिसऱ्या दिवशी भीमा आली होती आणि चौथ्या दिवशी तारा आली होती. आणि पाचव्या दिवशी कोण आलं होतं माहीत आहे? कोण आलं होतं पाचव्या दिवशी? पहिल्या दिवशी गंगा आली. गंगा राजा दशरथाने गंगेला पाच हजार रुपयाचं बक्षीस दिलं. दुसऱ्या दिवशी जी होती तिला दहा हजार दिले, तिसऱ्या दिवशीला पंधरा हजार दिले, चौथ्या दिवशीला वीस हजार दिले आणि पाचव्या दिवशीला पंचवीस हजार देणार आहे. पंचवीस हजार कोणाला घ्यायचे? पंचवीस हजार हातवरती करा. पंचवीस हजार कोणाला पाहिजेत? लाडक्या बहिणीनो, लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, तिच्या डोक्यात मशीन शिरली, तिच्या डोक्यात मशीन शिरली आणि सोयाबीन गवतान भरली.
जय हो.
तिच्या डोक्यात मशीन शिरली आणि सोयाबीन गवतान भरली. तीन हजार आले खात्यात.
वा, तीन हजार.
किती आले? तीन हजार.
जय हो.
महाराज काय या लाडक्या बहिणी, तीन हजार खात्यात आले. बायको नवऱ्याला गुरुकुन बोले, तिघा मिळून पंधराशे दिले आणि मला तीन भाऊ झाले, मला तीन भाऊ झाले, मला तीन भाऊ झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, तिच्या डोक्यात मशीन शिरली, तिच्या डोक्यात मशीन शिरली, तिच्या डोक्यात मशीन शिरली आणि सोयाबीन गवतान भरली. तिच्या डोक्यात मशीन शिरली आणि सोयाबीन गवतान. दोघी चौघीची मीटिंग झाली, दोघी चौघीची मीटिंग झाली, त्यानं रिक्षा भाड्यानं केली, त्यानं रिक्षा भाड्यानं केली. तिकडे साईट बंद झाली, भजे खाऊन घरा आली. दोघी चौघीची मीटिंग झाली, हळू, दोघी चौघीची मीटिंग झाली, त्यांनी भाड्यानं रिक्षा केली, तिकडे साईट बंद झाली, भजे खाऊन घराला आली. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, लाडकी बहीण नवऱ्याची दैन, तिच्या डोक्यात मशीन शिरली, तिच्या डोक्यात मशीन शिरली, तिच्या डोक्यात मशीन शिरली आणि सोयाबीन गवतान भरली.
वा.
पंचवीस हजार आहेत, पंचवीस हजार पाहिजेत नाही का पंचवीस हजार तुम्हाला? पण कोण आलं होतं माहिती पाचव्या दिवशी? पाचव्या दिवशी सटवी बोलली आणि रामाची सीता रावणाने नेली. सटवी सटवी आली ती पाचव्या दिवशी. इथं आहे का एखादी सटवी बसलेली?
नाही, सटवी कोणी नाही. सटवी असन तर तिला आपण पंचवीस हजार रुपये द्यायला तयार आहे. अतिशय सुंदर सोहळा संपन्न केलाय. ऐका ऐका ऐका, गोड सेवा केली आपण, खूप सुंदर झाकी बनवली, हे सुंदर बघा. प्रगटे हे चारो भैया अवध में बाजे बधैया, बाजे बधैया रे बाजे बधैया, प्रगटे हे चारो.
अवध
आता पाळणे आणि काही भावगीत आपण उद्या सकाळच्या सत्रामध्ये घेणार आहे. ज्याला पाळणे ऐकायचे, आमच्या सागर महाराजांकडे एकशे अकरा पाळणे. किती? एकशे अकरा.
जय हो
त्यातला एक जर तुम्ही ऐकला तर मनसान अजून एकशे दहा ऐकावा, फक्त उद्या एकच ऐकून दाखवणार आहेत ते. असा सुंदर पाळणा म्हणतात. आता ते वर्णन जाऊ दे, अतिशय सुंदर पाळणा महाराजांच्या मुखातून.
जय हो.
आणि तबला तर काय महाराज यावर्षी खरंच संगती जमली, मिठास बहुत आहे. आता मला असं वाटतं कमीत कमी सहा वाजेपर्यंत कथा करावं, पण खूप दूर दूरपर्यंत कार्यक्रम आहे. खरंच आपण महाराष्ट्राने आपल्याला डोक्यावर घेतलं. कमी वेळात आपल्या महाराष्ट्राला ज्यांनी गवसणी घातली ते आमचे दत्ता महाराज काइंदे. अतिशय सुंदर तबला, टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी.
वा वा वा.
आणि ज्यांचं गाणं आपण चांगल्या चांगले, खरं तर माझ्यावर सागर महाराजांचं प्रेम आहे म्हणून बाकी लोक त्यांना सात दिवसाचे सातचूक अठ्ठावीस देतात. मी आता अठ्ठावीस नाही देऊ शकत, कारण इथं मला अवलंबून आहे सर्व. पण तरी माझ्यावर प्रेम असल्यामुळे दुसरीकडे कथा घेत नाहीत आणि माझी कथा असली की महाराज माझ्यासोबत हजर राहतात. खरं आपल्या सर्वांचं प्रेम आहे. आपणही मला माझी विनंती आहे तुम्हाला, काय मी सकाळीही सांगितलं, माणसं शेवटच्या पंक्तीला येतात आणि मग म्हणतात गरम भाजी आणा. आता शेवटच्या पंक्तीला गरम भाजी असते का? आता तू डोकं गरम करायला चुलीत घाल. सकाळच्या सत्राला हजर राहायचा. सकाळच्या सत्राला म्हणजे बरोबर नऊ वाजता हजर राहा, नाही बारा वाजता, ठीक बारा वाजता हजर झालं पाहिजेत कथेला. बारा ते दोन आणि पुन्हा एक अर्ध्या तासाची विश्रांती, पुन्हा अडीच ते पाच असं आपण कथेला हजर राहिलं पाहिजेत.
पाच
आता सुंदर संकीर्तन होईल, संकीर्तनानंतर आरती होईल. ज्यांना भगवंताला बाळाला पाहायला कोण कोण आला असेल, कोणी काही आणला असेल दागिना गिगिना, पाहायला जाताना रिकाम्या हातानं जाता का? नाही. आणि जर गेली तर ती बाई म्हणते, माय ती आलतीच कशाला अवदसा, तशीच आली आणि तशीच गेली. आणि तुम्ही जर आणला नसल तर एखादा काढून द्या, म्हणजे मी घेतो, काही मनी द्या, एखादी अंगठी द्या. तिकडे गेल्यावर आपण काय करायचं ते करू. इकडे इकडे लक्ष द्या, तिकडे नाही. मागच्या कथेमध्ये सागर महाराज, इकडे लक्ष द्या.
हा हा हो मावश्या बायांनो,
ए आजी माय थांब ना जरा, चहा प्यायचा का? मग बिडी प्यायची? तुमच्या गावात बाया बिड्या पितात का काय?
हा फोटो काढायचा. मला वाटलं तुम्ही असं केलं, मला वाटलं बिडी प्यायची. चला चला भाव ऐका, आता कथा झाली आमची रिठतला.
रिठद.
त्या दिवशी एका बाईने खरंच महाराज मला चार मणी दिले. म्हणले महाराज मी काहीच आणलं नाही, चार मणी दिले. तुम्ही चार नका देऊ, एक एक जरी दिला तरी बस बरं का. पण देवाला काही ना काही देऊन जा, तसं जाऊ नका, नाही तर देव मग तुमच्या घरात काही सोनं ठेवणार नाही. चला घ्या संकीर्तन.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
चला आरतीचे यजमान, आरतीचे यजमान चला.
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम. कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, सीताराम, सीताराम.